ए पोरी, कुठे आहे तू?
हाय. हा, मी आयब्रो करते.
आयब्रो करते.
हम्म.
हे तू काय कर, घरात नाही करतो आयब्रो?
हे बघ.
घरात नाही? ए बाई, हे उद्योग धंदे नको करू असे.
हा.
कुठं पण कैची डोळ्या गिळायला लागून जाणार.
अगं
एक तर चाला चालू शकत नाही आणि डोळा गिळायला लागली कैची तर वा- उगाच वांदे होतील.
अगं फक्त आयब्रो करायचे. मी घरातच करते अशी.
आयब्रो येते का पण तुले?
हे बघ.
येते का पण तुला? हां हां, कर कर कर.
हा, मला फक्त एवढं एवढ्या साईडलाच असे जरासे असे करून कट करायचे असतात.
हां हां हां, पण येते का पण तुला?
हा.
येणार ना तर मग कर.
हम्म. हे बघ, फक्त इकडचे जरासे असे.
येत असेल तर कर. हां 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 हां
पण लय सावधनी करायला लागतं ग.
हां, बघ बाबा, तुझ्या मनानं, तुझ्या मनानं बघ.
हम्म, भीती वाटते कापायला.
राहू दे तिला, ब्युटी पार्लरवालीला बोलावून करून घ्यायचे ना, वीस रुपये देऊन टाकायचे तिले.
अगं फक्त एवढ्यासाठी कुठे बोलवू तिला, है ना?
हां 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 हां, नाही केले तर काय फरक पडते, राहू दे ना तसेच.
असं मला आवडते ना.
आवडते मग कर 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 मग कर.
मग चांगलं दिसायला नको का? बघ, थोडेसे जमले का?
हं, जमलं जम छान दिसते, छान दिसते, छान.
इकडचे केलेत. आता इकडचे थोडे बाकी आहे इकडे.
हां, छान दिसते, छान दिसते.
करते करते आता.
हां हां हां.
आता दिवाळीला, दिवाळी आता एक महिनाच आहे ना.
हं, हो.
मग दिवाळीला पार्लरवालीला बोलवून मस्त आयब्रो करणार.
बरं बरं, तुझ्या मनानं, तुझ्या मनानं.
हम्म. मग पार्लर, मग फेशियल सगळं.
एवढं करायचं का गं?
हा.
फुकट चेहरा.